भूमिपुत्र वैद्यकीय आरोग्य कक्षाची स्थापना. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी रुग्णसेवेसाठी समर्पित केला कक्ष. आरोग्यसेवा हीच जनसेवा हा उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या संकल्पनेतून buldhana येथील जनसंपर्क कार्यालयात भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्षाची स्थापना करण्यात आली असून हा मदत कक्ष रुग्णांच्या सेवेसाठी लोकार्पित करण्यात आला. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आपल्या मंत्रिपदाचा फायदा buldhana जिल्ह्यातील नागरिकांना, रुग्णांना झाला पाहिजे, राज्यातील आणि देशभरातील कोणत्याही दवाखान्यामध्ये उपचार घेता यावा हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून रुग्णांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांच्या मदतीसाठी हा कक्ष उभारण्याचा मनोदय गत सप्ताहात व्यक्त केला होता. त्यानुसार buldhana येथील जिजामाता स्टेडियम स्थित असलेल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये भूमिपुत्र वैद्यकीय मदत कक्ष सत्तावीस जुलैपासून सुरू करण्यात आला आहे. या आरोग्य कक्षाचे प्रमुख म्हणून राजू भोर यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस तेहतीस शून्य सातशे चोपन्न असा आहे. कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी आमदार संजय रायमुलकर, युवा सेना सहसचिव तथा जिल्हा प्रमुख ऋषी जाधव, माजी नगराध्यक्ष विठ्ठल येवले, माजी शहर प्रमुख मुन्ना बेंडवाल, तुषार सावजी, रमेश राठोड, विजय जायभाये, गुड्डू येमले, निलेश राठोड, विनोद गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
आज buldhana या जिल्ह्याच्या ठिकाणी buldhana जिल्ह्यातील गोरगरीब, सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कामगार या सर्व लोकांना आरोग्य सुविधा देण्यासाठी आणि जे काही आजारी लोक असतील त्यांना चांगल्या पद्धतीनं मदत करण्यासाठी, मग त्यांचे ऑपरेशन असतील, वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतील, या सगळ्यांसाठी मदत करण्यासाठी भूमिपुत्र वैद्यकीय कक्ष buldhana या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. आणि त्या ठिकाणी वैद्यकीय कक्षाचा प्रमुख म्हणून त्या ठिकाणी श्री राजीव भोर त्यांची नियुक्त केलेली आहे आणि त्याच्यासोबत अनेकही कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना मदत करतात. पण मा माझ्याकडे सुद्धा केंद्रीय आरोग्य खातंच आहे, आयुर्वेद म्हणजे आयुष पण माझ्याकडेच आहे आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण हे पण खातं माझ्याकडे राज्यमंत्री म्हणून आहे. म्हणून किमान आपल्या buldhana जिल्ह्यातल्या लोकांना चांगल्या सेवा मिळाव्यात, त्यांना त्यांचं आरोग्य चांगलं राहावं आणि जे काही लोक आजारी असतील त्यांची सेवा चांगली घडावी म्हणून आजपासून, म्हणजे हे तर पूर्वीपासूनच काम आमचं चालू आहे, पण अधिकृत त्या काम करण्यासाठीचं कार्यालय भूमिपुत्र वैद्यकीय कक्ष म्हणून या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे.